बुलडाणा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत जयश्रीताई शेळके यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. आता माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी बुलडाणा विधानसभा मतदारसंघातील जनतेला आवाहन करून जयश्रीताई यांच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केलं आहे. बुलडाणा विधानसभा मतदारसंघातील प्रश्न धडाडीने सभागृहात मांडण्यासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी जयश्रीताई शेळके यांना सभागृहात पाठवा असं आवाहन एकनाथराव खडसे यांनी जनतेला केलं आहे. बुलडाणा विधानसभा मतदारसंघातील प्रश्न धडाडीने सभागृहात मांडण्यासाठी, शेतकऱ्याच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी जयश्रीताई शेळके यांना सभागृहात पाठवा असं आवाहन एकनाथराव खडसे यांनी केलं आहे. बुलडाणा विधानसभा मतदारसंघात एकनाथराव खडसे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळं एकनाथराव खडसे आपली शक्ती जयश्रीताईच्या पाठीशी उभे करणार आहे. एका व्हिडिओ संदेशात एकनाथराव खडसे यांनी जयश्रीताईंसाठी एकजुटीने कामाला लागण्याचं आवाहन जनतेला, कार्यकर्त्याला केलं आहे. जयश्रीताई सबंध बुलडाणा मतदारसंघाला सुपरिचित आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली. मातृशक्तीला पाठबळ देण्यासाठी देखील जयश्रीताईचं काम मोठं आहे. बुलडाणा विधानसभा मतदारसंघाच्या विकास कामासाठी जयश्रीताई शेळके यांच्या मशाल चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं आवाहन एकनाथराव खडसे यांनी जनतेला केलं आहे.